ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सायलीने आता तिथला फोटो काढून त्याच्यावरती ओढणी लावून आपण काल रात्री पाहिलेली प्रतिमाच आहे हे स्वतःच्या मनाशी कन्फर्म केलेलं असतं. पण इकडे पूर्णाजीला तो फोटो दिसत नसल्यामुळे पूर्णाजी हायपर होते आणि कालपर्यंत प्रतिमाचा फोटो इथेच होता, आज प्रतिमाचा फोटो कुठे गेला असं म्हणत पूर्णाजीला जबरदस्त धक्का बसतो. त्यावरती कल्पना सांगते, हे बघा पूर्णाई, काहीही झालं नसणार आहे, फोटो असेल इथे कुठेतरी असं म्हणत कल्पना तिला समजावते. तोपर्यंत अर्जुन रूममध्ये येतो. रूममध्ये सायलीने प्रतिमा आत्याचा फोटो आणलाय हे पाहिल्यावरती अर्जुनला जरासा धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो, हे काय आहे, म्हणजे असं कसं काय, तुम्ही फोटो का आणलात? मग आता सायली म्हणते, हे बघा मी हे स्केच तयार केलंय, मी ह्या बाईंना काल अलिबागला पाहिलं होतं, अशाच प्रकारची ओढणी घेऊन अशाच प्रकारे इथे चेहऱ्याला काहीतरी जखम झाली होती आणि या बाई मला तिकडे दिसल्या, मी तुम्हाला सांगते काल रात्री मी पाहिलेली प्रतिमा आत्या होती. अर्जुन म्हणतो, हे बघा आधीच आपण खूप मोठ्या प्रॉब्लेममधून चाललेलो आहोत, या मोठ्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी आपण झटतो आहोत, पण तुम्ही या सगळ्यामध्ये उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि आपल्या घरातले टेन्शन वाढवू नका. यावरती आता मात्र इकडे लगेचच सायली सांगते, हे बघा सर, मी खरंच पाहिलं, उगाचच मी दावा करेन का? अर्जुन म्हणतो, पण तुम्ही ज्या व्यक्तीला पाहिल्याचा दावा करताय ना ती व्यक्ती मृत आहे, त्या व्यक्तीचा अंतिम संस्कार झालेला आहे आणि त्यामुळे हे सगळं बंद करा, घरामधले प्रॉब्लेम अजून वाढवू नका, मी तुमच्या पाया पडतो. सायली परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. त्याच वेळेला सायली मनाशी निश्चय करते. सायली मनाशी निश्चय करून अर्जुनला काहीही न सांगता ती आता प्रतिमाचा शोध घेण्याचं ठरवते. अलिबागला ज्या ठिकाणी तिने आता प्रतिमाला वाचवलेलं असतं त्याच अलिबागच्या ठिकाणी मी जाणार. मी घरामध्ये काहीही सांगेन पण मला अलिबागला जायलाच पाहिजे, मला कुसुमला घेऊन जायला पाहिजे. कुसुमताईला घेऊन ज्या वेळेला मी अलिबागला जाईन त्यावेळेला कुसुमताई आणि मी आम्ही दोघे मिळून नक्कीच शोध घेऊ असं म्हटल्यावरती मग मात्र सायली आता विचार करते की मी कुसुमताईंना कॉल करेन. मग सायली कुसुमला कॉल करते. सायली कुसुमला कॉल करून सांगते, कुसुमताई मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. कुसुमला ती आपल्या घरी बोलवून घेते. घरी बोलवून ती सांगते, कुसुमताई मी काल ना अलिबागला गेले होते, तिथे मी जी गोष्ट पाहिली ना ती खूप भयंकर होती, मला तुझ्याशी यावरती बोलायचं आहे. कुसुमताई म्हणते, कशाबद्दल, काय? यावरती सायली सांगते, तिथे मी प्रतिमा आत्यांना पाहिलं. कुसुम म्हणते, अगं असं कसं शक्य आहे, पण प्रतिमा आत्या तर गेल्यात असं तूच तर सांगितलंस ना. यावरती सायली सांगते, हो मी तुला सांगितलं होतं की प्रतिमा आत्या गेलेल्या आहेत, पण या सगळ्यात मला एक गोष्ट कळले की मी काल पाहिलेल्या प्रतिमा आत्या होत्या. मग हे कसं घडलंय, काय घडलंय मला माहीत नाहीये. तुला माहिती आहे का, आमच्या घरामध्ये प्रतिमा आत्यांचा एक फोटो आहे, तो फोटो मी तुला दाखवते आणि तो फोटो दाखवल्यावरती मग तुला दाखवते की त्या ओढणी घेऊन कशा होत्या, असं म्हणत सायली तो फोटो कुसुमला दाखवते. आता फोटो पाहताच कुसुम एकदम वेड्यासारखी ओरडायला लागते, या बाई, या बाई. यावरती सायली म्हणते, काय झालं कुसुमताई? कुसुम म्हणते, अगं याच तर आहेत ना, याच तर त्या आहेत कविताताई. यावरती सायली म्हणते, काय कविताताई? यावरती कुसुम जोरात ओरडते, अगं हो, याच कविताताई, याच माझ्या घरी होत्या आणि अशीच ओढणी त्या घ्यायच्या. अगं मी प्रतिमा आत्यांचा फोटो कधी पाहिलाच नाही आजवर, पण आत्ता मी तुला सांगते हे एक सत्य आहे. याच कविताताई आहेत ज्या माझ्याकडे राहत होत्या आणि ज्या अचानक गायब झाल्या आणि मग त्या गायब होऊन अलिबागला गेल्या, असं म्हणत कुसुमने सायली म्हणते ते बरोबर आहे या गोष्टीची पुष्टी केलेली असते. त्यामुळे सायलीचा कॉन्फिडन्स अजूनच वाढतो आणि सायलीच्या लक्षात येतं की खरंच आपण प्रतिमा आत्यांनाच पाहिलंय आणि त्या प्रतिमा आत्याच होत्या. मग मात्र आता सायली अर्जुनला बोलवते आणि अर्जुनला बोलवल्यावरती तो फोटो दाखवत ती कुसुमला म्हणते, कुसुमताई तू सांग, आता तूच सांग याच्याबद्दलचं सत्य. यावरती कुसुम म्हणते, काय सत्य सांगू, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते की ह्या कविताताई ह्या माझ्या घरी होत्या. अर्जुन म्हणतो, एक मिनिट, आता काय हे नवीन, ह्या कोण कविताताई? त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कुसुमताई सांगते, अहो याच त्या आहेत ज्या माझ्याकडे कविताताई म्हणून राहत होत्या, अचानकपणे त्या गायब झाल्या आणि त्या का गायब झाल्या हे मात्र मला काही माहीत नाही, पण आज जो सायली फोटो दाखवते तो तुमच्या प्रतिमा आत्या आहेत की माहीत नाही, पण ह्या कविताताई आहेत आणि अशाच या गेटअप करायच्या. आता कुसुम हे म्हटल्यावरती अर्जुनला विश्वास ठेवणं भाग पडतं, कारण त्या कविताताईंना कधीही सायलीने पाहिलेलं नसतं आणि तसा गेटअप सायलीने क्रिएट केलेला असतो. मग मात्र अर्जुनच्या लक्षात येतं, नाही नाही, सायली जे बोलते ते नक्कीच खरं आहे, सायली म्हणते तेच खरं आहे. या सगळ्यामध्ये कदाचित त्या प्रतिमा आत्या होत्या का, मग बॉडीचा चेहरा दिसत नव्हता, काय सत्य असेल? नाही नाही, मला ना चैतन्याशी बोलून अलिबागला जायलाच पाहिजे, असं म्हणत अर्जुन चैतन्याला बोलवतो. त्याला कळलेल्या सगळ्या घटना चैतन्याला सांगतो. चैतन्याला सगळी घटना सांगितल्यावरती मग मात्र आता चैतन्य तो म्हणतो, एक गोष्ट लक्षात येते का तुझ्या, जर सायलीने कविताताईंना पाहिलेलं नाहीये तर तसा तसा कुसुमताई सांगतात तसा गेटअप त्यांनी कसा केला? यावरती मग मात्र अर्जुन लगेचच अलिबागला जाण्याचं फिक्स करतो. अलिबागमध्ये असलेल्या आपल्या मित्रांना फोन करतो आणि त्या ठिकाणी मी तुम्हाला एक फोटो पाठवते, त्या ताबडतोब त्या पोलीस स्टेशनला जा आणि तिथे ह्या फोटोची इन्क्वायरी करायला सांगा, ह्या बाई मिसिंग आहेत आणि असा त्यांचा सध्याचा हुलिया आहे, असं म्हणत सायलीने जे प्रतिमा आत्याच्या तोंडावरती ओढणीचं हे केलेलं असतं तो फोटो काढून अर्जुन पाठवतो. चैतन्य म्हणतो, मला असं वाटतंय तू पोलिसांच्या हे नजरेत घाल, पण ज्या ठिकाणी अपघात झाला होता ना तर त्याच वेळेला तू ताबडतोब तिकडेच जा ना, तिकडे गेलास ना तर कदाचित आजूबाजूच्या परिसरामध्ये तो फोटो दाखवलास तर तुला सगळं सत्य समजेल ना. चैतन्य म्हणतो तुझं म्हणणं बरोबर आहे आणि मी स्वतः जाऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट पण नोंदवून येतो, पण तोपर्यंत मला असं वाटते मी घरात कोणाला काही सांगत नाही, कारण आत्ता कुठे प्रतिमा आत्याच्या जाण्याची सगळ्यांनी घरात सवय करून घेतलेली आहे किंवा सगळे या सगळ्यामध्ये बाहेर पडत आहेत. मग आत्ता जर का पुन्हा प्रतिमा आत्या जिवंत आहे परत नाही अशा काही गडबडी झाल्या तर सगळे कोलमडतील आणि म्हणून आणि म्हणून फक्त मी सध्या काही बोलत नाही आहे. चैतन्य म्हणतो तू पण काही बोलू नको, मी पण काही बोलत नाही, तू फक्त सायली वहिनीला घेऊन निघ. असं म्हटल्यावरती आता अर्जुन ठरवतो की ताबडतोब सायलीला घेऊन त्या ठिकाणी जावं आणि सायलीने तयार केलेल्या स्केचनुसार आपण हे फोटो पहा. आता अर्जुन सायली अलिबागला जाण्यासाठी निघतात. अलिबागला जाण्यासाठी निघाल्यावरती अर्जुन सांगत असतो, सायली हे बघा आपण तिकडे चौकशी करूया, पण तुम्ही मनाला जास्त त्रास करून घेऊ नका. सायली सांगते तसं नाही सर, पण या सगळ्यामध्ये प्रतिमा त्या जर का जिवंत आहेत तर त्या अशाच का फिरतायत, त्या आपल्या कुसुमताईकडे का गेल्या होत्या, त्या घरी का नाही आल्या आणि त्या आपलं नाव कविताताई का सांगतायत. आणि तुम्हाला सांगू का तर मला कुसुमताई हे म्हटली की खरं तर तिला त्यांना बोलता येत नाहीये, मग हे कशामुळे घडलं असेल? सायलीला एक ना अनेक प्रश्न पडतात. अर्जुन म्हणतो काळजी करू नका, या सगळ्यामध्ये आपण ना आता शोध घ्यायला चाललोय ना, मग आपल्याला सगळं सत्य समजेल. पण सायली म्हणते जरी प्रतिमा त्या आपल्याला भेटल्या तरी त्यांची ही अवस्था बघून रविराज सर आणि आपल्या पूर्णाजी यांना खूप वाईट वाटेल. अर्जुन म्हणतो आधी ती भेटू तर द्या, ती जिवंत असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, या सगळ्यामध्ये आपण तिच्यावरती नक्की उपचार करू, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. मग अर्जुन सायली त्याच ठिकाणी निघतात. आता त्या ठिकाणी आल्यावरती सायली सांगते सर हे बघा याच ठिकाणी हा अपघात घडला होता, या ठिकाणी अपघात घडल्यावरती त्या त्या साईडला फेकल्या गेल्या, तिथून त्या रिक्षेत गेल्या गेल्या आणि हा फोटो आपण इथल्या लोकांना दाखवला ना तर कदाचित इथली लोकं सांगतील ना की अपघात झालेली बाई हीच होती म्हणून. अर्जुन म्हणतो तुमचं म्हणणं बरोबर आहे, आपण तो फोटो जो काढून आणलाय ना तो फोटो आजूबाजूला दाखवूया, साधारण अशाच वेशामधली बाई कुणी इथे येते का हे तर समजेल. मग सायली आणि अर्जुन तिथे असलेल्या दुकानदारांना भेटी देतात. काही दुकानदारांना भेटी दिल्यावरती अर्जुनच्या लक्षात येतं की हो अशी एक बाई इकडे आली होती असं समजलेलं आहे. आणि इकडे आता त्याच वेळेला सायलीला तो चेहरा पूर्णपणे आठवतो आणि रिक्षेत बसून त्या गेल्या होत्या म्हणजे इथेच आजूबाजूला कुठेतरी गेल्यास. मग मात्र सायली त्या ज्या माणसाने सांगितले त्या बाजूला जायला निघते. हळूहळू तिकडे गेल्यावरती चक्क समोर प्रतिमा येते. प्रतिमा समोर आल्यावरती सायली जोरात ओरडते, अर्जुन सर, अर्जुन सर लवकर या. पण अर्जुन नसतो. मग सायली कॉल करते, अर्जुन सर लवकर या, कारण जर आत्ता मी प्रतिमा त्यांना हात लावला किंवा त्यांना काही बोलले तर कदाचित त्या पळून जातील. काय करू काय करू असं म्हणत सायली अर्जुनला फोन लावते. तोपर्यंत अर्जुन फोन पिकअप करतो. अर्जुन म्हणतो काय झालं मिसेस सायली? सायली सांगते सर लवकर या, प्रतिमा आत्या माझ्या समोर आहेत असं म्हणत अर्जुनला सायली बोलवून घेते, तोपर्यंत तिकडे प्रतिमा असते. धावत पळत अर्जुन येतो. आता अर्जुन धावत पळत येतो आणि ज्याप्रमाणे सायलीने हुलिया सांगितलाय त्याचप्रमाणे पाठमोऱ्या प्रतिमाला पाहतो. तर या सगळ्यामध्ये अर्जुन सायली प्रतिमाला कसे घरी घेऊन जाणार? प्रतिमा जिवंत आहे हे निदान अर्जुनला आता मान्य तरी झालंय. आता अर्जुन काय प्रयत्न करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.